गोरक्षकांच्या मारहाण व सोशल मीडियावरील बदनामीमुळे अल्पवयीन तरुणाने आत्महत्या केली. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होत असून लोणी पोलीस ठाण्यात चार गोरक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक ऑक्टोबर 28 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास अनिकेत सोमनाथ वडितके, वय 17, या अल्पवयीन तरुणाने राहत्या घरातील अंगणात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. मयत तरुणाचा भाऊ अमोल मोहन वडितके, वय 21, राहणार गळनिंब, तालुका श्रीरामपूर यांनी लोणी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक ऑक्टोबर 27 रोजी सकाळी 11 वाजता अनिकेत यास फोनवरून गुहा, तालुका राहुरी येथून एक गावरान गाय चांडेवाडी येथे नेण्याबाबत सांगण्यात आले. अनिकेतने घरातील टाटा एस गाडी क्रमांक MH 14 DM 1538 घेऊन ती गाय गाडीत बसवली व चांडेवाडीच्या दिशेने निघाला. दरम्यान कोल्हार राजुरी रोडवरील तीनचारी शिवारात काही गोरक्षकांनी ही गाडी अडवली. यावेळी दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे व इतर काहीजण अनिकेत या शिवीगाळ दमदाटी केली. त्यानंतर पोलिसांना फोन करून गाडी व गाय यांसह अनिकेतला लोणी पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सदर घटनेनंतर काही वेळात दिनेश राकेचा याने अनिकेतचा फोटो वापरून इन्स्टाग्राम आणि व्हॉट्सॲपवर त्याच्याविषयी अपमानास्पद व बदनामीकारक मजकूर पोस्ट केल्याचे समोर आले. ही स्टोरी अमोल याला दिसल्यावर त्यांनी तिचे स्क्रीनशॉट काढून ठेवले. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समजताच नातेवाईकांनी त्याला तातडीने पीएमटी हॉस्पिटल लोणी येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अल्पवयीन तरुणावर झालेल्या मानसिक छळामुळे आत्महत्येस प्रवृत्त झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केला. तसेच आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी मयत तरुणाच्या नातेवाईकांकडून करण्यात आली.
गाडी आहे का त्याला भाडं आलं होतं एक चिंचोल भाटीवरून तीन गाई भरली. त्याच्या काकाकडं पोस्ट करायला चालला, त्यांनी कॉलरमध्ये गाडी अडवली आणि त्याला तिथं हाणलं. बजरंग दलचे पोर आहे म्हणून त्याचा पाय मोडला एक आणि पाठीवर वळ होते. इथं पोलीस स्टेशनला आणलं, त्याला गुन्हा नोंदवला त्याच्यावर आणि मग परत त्या घरी नेलं. त्याला परत 11 वाजता फोन आलं, त्यांनी फोन केले आणि परत त्याला मानसिक त्रास झाल्यामुळं त्यांनी सगळं हे केलं, फाशी घेतली, व्हिडिओ व्हायरल केले त्यांनी.
आम्हाला न्याय भेटावा.
आम्हाला न्याय भेटावा.
माझं नाव विजय नामदेव हाळनोर, मी मुलाचा काका आहे. काल सकाळी मी त्याला फोन केला, म्हणलं की तू मला एक गाय आण गावरान. तो म्हणे आहे आहे म्हणे काका, मी आणतो म्हणे. तो गाई घेऊन निघाल्यानंतर कोलारला तीन चारीवर त्याला त्या बजरंग दलात कार्यकर्त्याने अडवलं. अडवल्यानंतर इतकी काय मारहाण केली का त्याचा पाय मोडला. त्या दुखापतीत तो घरी आला. तिथं इथं आणलं त्याला लोणीला, त्याच्या गुन्हा दाखल केला काल. त्याची गाडी वगैरे सगळी काही इथं जमा आहे. काल संध्याकाळी गुन्हा दाखल केला आहे. आमची एवढीच मागणी आहे का आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे.
माझे नाव अमोल मोहन ओडितके. काल माझा भाऊ अनिकेत सोमनाथ ओडितके हा गाडी घेऊन जात असताना तर त्याला बजरंग दलाच्या मुलांनी अडवून त्याला दमदाटी केली, मारहाण केली. त्याचे व्हिडिओ काढले, व्हिडिओ व्हायरल केले. त्याचा काही गुन्हा नसताना. आमची एकच मागणी आहे, न्याय मिळाला पाहिजे ना आम्हाला आणि आरोपी अटक झाली पाहिजे.
अमोल वडितके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे व इतरांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होत असून लोणी पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. VISION PLUS NEWSसाठी अविनाश लिहिणार, लोणी.